हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी घरातली सगळी काही कामे असतात ते आटपून घेतलेली आहे. आता जवळजवळ वाजलेले आहेत दोन आणि आता ब्लॉगिंगला स्टार्ट केलेलं आहे. म्हटलं काय दररोज तुम्हाला एकच एकच दाखवायचं, जसं की कपडे भांडी वगैरे म्हणताना म्हणताना म्हटलं मग आता नंतरच सुरुवात करूया, कारण आज आता गावी जायची तयारी सुरू आहे. आज नाही जाणार आहे मी, अजून अजून जायला वेळ आहे, मात्र पॅकिंग वगैरे करायची आहे आणि त्यामुळेच म्हटलं चला आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. पोरांना वगैरे आंघोळ वगैरे घालून झालेले आहेत, पोरं खेळते आहेत, टी व्ही वगैरे सुरू आहे. घरातली सगळी काही कामे आटपून झालेली आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. शिवाय आता मी एक फॅमिली फंक्शनसाठी गावी जाणार आहे, तिकडचे सुद्धा तुम्हाला माझे ब्लॉग्स पाहायला भेटतील. माझं माहेर, माझं सासर, त्याचबरोबर लग्नातील काही छोटे छोटेसे व्हिडिओ जे आहेत, ज्या मला जितक्या जमेल तितक्या क्लिप्स मी घेणार आहे आणि त्यासुद्धा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर असाल नवीन तर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर चला मग आता मला काय करायचं आहे, बॅग म्हणजे कोणकोणती पोरांना कपडे वगैरे घ्यायचे आहेत. आता लग्नाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर जवळजवळ तीन चार दिवसाचा कार्यक्रम आहे, त्या पद्धतीने कपडे वगैरे घ्यावे लागणार आहेत. चार पाच दिवस गावी जाणार आहे, त्यासाठी मग कपडे वगैरे कपड्यांची वगैरे पॅकिंग करून घ्यायचे. आता कपडे वगैरे तर धुवून झालेले आहेत, काय काय बॅगा वगैरे धुतलेले आहेत, त्या पण तुमच्यासोबत दाखवते, ठीक आहे. तर घरातली सगळी काय कामे आटपून झालेले आहेत, पोरं पण खेळायला लागलेत आणि चला म्हटलं आता पटपट लवकर आवरते. असा काही पसारा पडलेला आहेत, बॅगावर भरून घ्यायच्या आहेत आणि कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, बॅगा वगैरे पण धुतलेले आहेत. फक्त आता पॅकिंग करून घडी घालून ठेवणार आहे कपडे. बॅगा धुतल्यानंतर मग नंतर त्याची व्यवस्थित म्हणजे बॅगा भरून घ्यायच्या आहेत, ठीक आहे.
तर तुम्हाला तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माहितीच असेल की आमच्या घरचं म्हणजे फॅमिली फंक्शन आहे, त्यासाठीची सगळी काही ही तयारी सुरू आहे. आत्ताच बघायला गेलं तर दीपावलीला मी गावी जाऊन आलेली आहे, जवळजवळ सात आठ दिवस तरी राहिलेच असेल. मात्र आता अजून परत रिटर्न जावं लागतं, कारण फॅनी फॅमिली फंक्शन आहे. फॅमिली फंक्शन म्हणजे तर माझ्या चुलत दिराचं लग्न आहे, त्यासाठी मग आमची ही सगळी काही तयारी सुरू आहे. अहोंचे कपडे वगैरे बरेचसे आहेत, त्यांचेसुद्धा कपडे इस्त्री वगैरे करायचे आहेत. त्याचबरोबर प बारक्या पोरांच्या किती गोष्टी घ्यायला लागतात ना, ती प्रत्येक आईला माहितीच असतं. जसं मला सुद्धा खूप शॉपिंग म्हणा किंवा खूप कपडे म्हणा किंवा खूप साहित्य पोरांचं घ्यावं लागतं आणि एक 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 वस्तू घेऊन घेऊन म्हणजे इतका कंटाळा येतो ना, कोणतं तरी कोणतं तरी मिस होतच असतं. म्हटलं चला आता पटपट आजपासूनच सुरुवात करूया. तसं जायला अजून गावी दोन तीन दिवस का टाईम आहे, एक दोन दिवस तुम्हाला ब्लॉग्स पाहायलाच भेटेल. मी गावी जाण्याचा बॉ ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तरीसुद्धा म्हटलं चला आता पॅकिंगची पण शेअर करते, कारण डेली रुटीन जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं असं मला तरी वाटलं. आता माझी श्रीजा लहान आहे, त्यामुळे तिला थोड्याशा तिच्या मनगट्या वगैरे गाठवायच्या आहेत, त्याचबरोबर कपडे वगैरे त्यांचे पॅकिंग करून घ्यायचे आहेत. तसे एक दोन कपडे अजून त्यांना विकत घ्यायचे आहेत, ते आता गावी गेल्यानंतर घ्यायचं असं माझा विचार सुरू आहे. असं काय तर करायचं म्हटलं ना, पोरं अशी मधोमध बरोबर येतातच. तर चला आता सगळे काय पॅकिंग करून घेते. बाकी अजून खूप काही थोडी छोटी मोठी शॉपिंग आहे ते पण करायचे आहे. मात्र फॅमिली फंक्शन आहे आणि सगळ्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यामुळे म्हटलं चला आता पटपट पटपट एक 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 गोष्ट जमवून तर ठेवलेली आहे, ती आता पॅकिंग करून घेऊया. कारण सकाळीच बॅग्स वगैरे धुवून घेतल्या आणि बॅगा वगैरे अजून वाळायच्या आहेत. मात्र म्हटलं चला आता गोळा करून ठेवते, जेणेकरून पटपट लगेच बॅग वाळली ना मग हे करता येतं. एखादी गोष्ट मिस झाली ना परत कुठं घेत बसायचं. कारण गावी जायचं म्हटलं ना खूप काही गोष्टी घ्याव्या लागतात. जसं की आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काय काय सांगू तुम्हाला. लहान मुलं आजारी पडल्यानंतर त्यांच्यासाठी लावायसाठी मलम वगैरे वगैरे खूप गोष्टी घ्यायच्या असतात, ते आईलाच माहिती असतं. आणि म्हणजे जेंट्स लोकांना काय अजिबात काय टेन्शन नसतं, त्यांचीसुद्धा तयारी त्यांच्या बायकोलाच म्हणजे माझ्या आहोंचीसुद्धा तयारी मलाच करायची आहे. त्यांचे कपडे वगैरे इस्त्री करायचे आहेत, त्याचबरोबर त्यांची बॅग्स वगैरे सगळ्या धुवून ठेवलेल्या आहेत. ते नंतर येणार आहेत, आम्ही थोडंसं लवकर जाणार आहे कारण ते त्यांना सुट्टी नाही आहे, त्यासाठी ते थोडं एक दोन दिवस लेटने येतील. मग आम्ही एक दोन दिवस लवकर जाणार आहेत, कारण बांगड्याचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, त्यानंतर लग्न, असं असं खूप काही मोठंसं फंक्शन आहे. तर म्हटलं चला आता पटपट पॅकिंग वगैरे करून घेते, कारण अजून खूप गडबड, तसं एक दोन दिवस वेळ आहे. मात्र एक एक गोळा करून ठेवलं, एक एक साहित्य जमवून घेतलं म्हणजे काही मिस होत नाही आणि पोरांना अचानक प्रॉब्लेम येत नाही. हल्ली आता थंडी पण वाढलेली आहे, थंडीचे कपडे वगैरे घ्यायचे असतात. तसे बघायला गेले तर थंडीचे कपडे मी मुंबईला आणतच नाही, कारण मुंबईला थंडी नसते, गावीच ठेवलेले असते, मम्मीकडे आहे. तिथून जाऊन मी सुरुवातीला माहेरीच जाणार आहे, त्यानंतर मग तिथून कपडे वगैरे घेऊन मगच जाणार आहे. श्रीजाचा हा एक ड्रेस आहे मी जो ऑनलाईन मागवला आहे, याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. तो हळदीसाठी मी यूज करणार आहे. मग त्याला थोडीशी फिटिंग वगैरे करायची होती. बॅगा वगैरे तर घेतलेल्या आहेत, आता याच्यामध्ये भरून ठेवावं म्हटलं थोड्या थोड्या गोष्टी, ठीक आहे. आणि तुम्हाला सुद्धा दिसावं असं माझा सुद्धा हेतू असतो आणि तुम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी माहिती व्हायलाच हव्यात, कारण माझं लाईफस्टाईल तुम्ही पाहताय, माझं डेली रुटीन पाहताय, माझं राहणीमान पाहताय म्हटल्यावर तुम्हाला पण गोष्टी सगळ्या माहिती असायला पाहिजेत. फर्स्ट गोष्ट म्हणजे ती म्हणजे डॉक्युमेंट, कारण गावाला गेल्यानंतर डॉक्युमेंटची मला खूप गरज भासणार आहे, कारण बरेचसेच गोष्टी आहेत त्या मला काढायच्या आहेत. जसं की खूप डॉक्युमेंट जो आहेत ते पोरांचे काढायचे आहेत. आता श्रीजा पण जवळजवळ वर्षाची झाली, तिचे वगैरे डॉक्युमेंट्स वगैरे काढायचे आहेत. म्हटलं आताच वेळ भेटतोय तर पटकन काढून येते. आता एकदा जाऊन आलं ना परत मग दीप उन्हाळ्याशिवाय तर काही गावी जाणं होणार नाही. म्हटलं आताच एक एक डॉक्युमेंट काढायला देऊन याव्या, ह्या हिशोबाने मग डॉक्युमेंट पण घेतले. त्याचबरोबर थोडंसं रेशन कार्ड वगैरे म्हणजे विभक्त करण्यासाठी द्यायचं आहे.
आणि पोरांचेसुद्धा हे आहे, जसं की आता लेक ल लेक लाडकी योजनेचा श्रीजाचा फॉर्म वगैरे फ्लिप करायचा किंवा भरायचा असं माझं नियोजन सुरू आहे. त्याचेसुद्धा बरे बरेचसेच डॉक्युमेंट वगैरे जे आहेत ते सगळे काही मला म्हणजे घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर आता सगळे काही पटपट पटपट मी आटपून घेते. आणि बरं आता जवळजवळ दोन अडीच वाजत आलेले आहेत. घरातली कामे वगैरे आटपून घेतली, सगळी स्वच्छता करून घेतली. त्यानंतर म्हटलं चला मग ही पॅकिंग वगैरे करून घेते, कारण एक एक स्वच्छता कोपरा ना कोपरा साफ पण करून ठेवावा लागतो. कारण मी गावी गेले ना तर मग अहो काय घरामध्ये वगैरे अजिबात लक्ष देत नाहीत आणि धुरळा येतो, कारण सहाव्या मजल्यावरती राहतो, त्यामुळे त्यामुळे सामान वगैरे सगळं काही साहित्य आहे ते व्यवस्थित पॅकिंग करून ठेवावं लागतं. थोड्याशा गोष्टी झाकून वगैरे ठेवाव्या लागतात, कारण धूळ खूप येते. आणि माणसाचा वावर असला म्हणजे घर कसे किंवा रूम कसं स्वच्छ राहतं, मात्र माणसाचा वावर नसला ना त्यामध्ये खूप पाला म्हणा किंवा झुरळं म्हणा सगळं काही जमा होतात. त्यामुळे मग थोडीशी झाकून वगैरे ठेवायचं. जसं की फ्रीजची क्लिनिंग तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल, किचनची आणि फ्रीजची थोडी छोटी मोठीशी क्लिनिंग मी केलेली आहे. आणि आता इथली थोडीशी हॉलमधली थोडी छोटी मोठी क्लिनिंग आहे ती उद्या वगैरे करावी म्हणते. बघू आता जसं वेळ भेटते तसं काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी क्लिनिंग करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर नंतर आल्यानंतर सुद्धा क्लिनिंग करावीच लागते. मात्र आता जाताना पण थोडीशी केली म्हणजे गोष्टी ज्या आहेत त्या साफसुथऱ्या आणि व्यवस्थित राहतात. कारण संसार सुधारायला किंवा गोष्टी छोट्या मोठ्या घेताना किती तकलीफ होते, किती त्रास होतो ना, ती जे घेतं त्याला समजतं. आणि म्हणून एक एक गोष्ट जमवलेली आहे त्याच्याकडे गृ गृहिणीने किंवा मी स्वतः लक्ष देणं मला तर वाटतं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर आपल्या गोष्टींकडे, आपल्या घरच्या वस्तूंकडे लक्ष नाही दिलं तर कसं होणार. म्हणजे सगळ्या गोष्टी जपून जमवून व्यवस्थित नीटनेटक्या ठेवल्या पाहिजेत. अशा गोष्टीचा किंवा अशा विषयाचा माझा हेतू आहे. मग ते सगळं काही व्यवस्थित मी हे करून घेतलं. त्यानंतर मग अहोंचे कपडेसुद्धा व्यवस्थित इस्त्री केले आणि त्यांचीसुद्धा बॅग वगैरे भरून ठेवली. कारण आमच्या म्हणजे माझ्या अहोंचं कसं आहे, त्यांना आहे ना सगळं टापटीप लागतं, मात्र ते स्वतः करायला नको, माझ्यावरती असतं त्यांचं सगळं. मग मीच व्यवस्थित कपडे वगैरे त्यांचे इस्त्री करून ठेवले. लग्नात घालण्यासाठी वेगळे, हळदीलासाठी वेगळे, त्याचबरोबर आदल्या दिवशी वेगळे, असे बरेचसेच दोन तीन ड्रेस वगैरे इस्त्री केले. पोराचे वगैरे एक दोन इस्त्री केले, एक दोन त्यांनासुद्धा परचेस केलेले आहेत, त्यांचीसुद्धा ख शॉपिंग केले, माझी पण झालेली आहे, अहोंची पण छोटी मोठी झालेली आहे. सगळं काही झालेलं आहे शॉपिंग वगैरे करून. तर सगळी काही बॅग्स वगैरे सगळ्या पॅकिंग करून घेतल्या. आणि त्यानंतर आता इथं इस्त्रीचे कपडे वगैरे तर अहोंची झालेलीच आहेत. आता त्यांना काय नाही, आता बॅग तेवढी उचलायचं आणि यायचं गावी, इतकंच त्यांचं काम असतं. कारण त्यांना घरामध्ये काम करायला अजिबात आवडत नाही. ते काहीही त्यांना ते म्हणतात सगळं टापटीप पाहिजे, मात्र दुसऱ्यांनी करायला पाहिजे अशी त्यांची इच्छा असते. असो, तर सगळी काय पॅकिंग वगैरे तर सगळी करून झाली. तर मग त्यानंतर मग शौर्यचं कटिंग करायचं होतं म्हणताना मग मी शॉपमध्ये गेलते आणि तिथून जाऊन शौर्यचं कटिंग केलं. श्रीजाचं पण करायचं होतं पण ते काय जमलं नाही, ते म्हटलं मी घरीच करावे असं माझं नियोजन होतं.
नाहीतर पार्लरमध्ये करायचं असं नियोजन होतं. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल मी पार्लरला गेले होते, मात्र तिथं पण काही झालं नाही, कारण त्यांना खूप कस्टमर होते, त्यामुळे त्यांनी पण काही एवढं केलं नाही किंवा त्यांची मिशन काही खराब झाली होती. त्यानंतर मग म्हटलं संध्याकाळच्या जेवणाला भाजी अहोनी घेऊन आले होते, म्हणजे रविवारी बा भाजीपाला भरला होता, त्यामध्ये कोथिंबीर स्वस्त भेटलेली म्हणून त्यांनी आणली होती. म्हटलं चला आता कोथिंबीरच्या मस्त अशा वड्या पण बनवते. आणि कोथिंबीर बारीक वगैरे चिरून घेतली, त्यात हळद, नमक, त्याचबरोबर थोडंसं तीळ वगैरे ॲड केलं, खूप सारं बेसन वगैरे ॲड करायचं, थोडंसं लाल तिखट ॲड केलं आणि मस्त अशी कोथिंबीर वडी इथं रेडी केली. आता कोथिंबीर वडी वगैरे मी बनवून घेते. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा बरं का, आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, ठीक आहे. तर चला मग ही सगळी काय कोथिंबीर वडी वगैरे मी रेडी करून घेते.
तर पटपट अशा कोथिंबीर वड्या मस्त अशा बनवून घेतल्या. त्यानंतर चपात्या वगैरे पण करून घेतल्या. आता कोथिंबीर रेसिपी कोथिंबीर वडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही रेसिपी खूपच क्रिस्पी आणि टेस्टी अशी कोथिंबीर वडी बनते. जर तुम्हाला कुणाला बनवायची असेल किंवा तुम्ही जर अशा प्रका पद्धतीने न नाही बनवली असेल तर एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत गावाला जायचं माझं जे काही प्लॅनिंग आहे किंवा गावाला जाण्याची पॅकिंग आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते. खरंच आवडली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माझं काही चुकलं वगैरे असेल तर मला एकदा माफ करा आणि काय तर कमेंट करून पण नक्की सांगा. ठीक आहे, चला एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. आता डायरेक्ट मी गावी जाण्याचाच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा. चला भेटू, बाय.